ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
समाज मुला मराठा समाजातील मुला व मुलींसाठी वसतिगृहाची पत अं, पत्र देऊन मागणी केलेली आहे व त्यांनी येणाऱ्या अं, गुरुवारी आम्हाला वेळ दिलेला आहे.
आठवड्यात त्यांनी वेळ दिले, या संदर्भावर बैठक घेऊन निर्णय घेण्यासाठी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही मराठा समाज मुला मराठा समाजातील मुला व मुलींसाठी वसतिगृहाची पत अं, पत्र देऊन मागणी केलेली आहे व त्यांनी येणाऱ्या अं, गुरुवारी आम्हाला वेळ दिलेला आहे. त्याचबरोबर ज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला सोलापूर जिल्ह्यासाठी सातशे पन्नास कोटी रुपये दिले म्हणून मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्यांचा सत्कार पण केलेला आहे आणि अ, येणाऱ्या काळामध्ये लवकरच मुलांचं व मुलींचं वसतिगृह व्हावं ही मराठा क्रांती मोर्चाची मागणी आहे.
आज मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि अं, अण्णासाहेब पाटील महामंडळाला साडेसातशे कोटी दिल्याबद्दल आम्ही त्यांचा सत्कार सुद्धा केलेला आहे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने. आणि आम्ही अं, मराठा समाजाच्या माग- मागण्यामध्ये अं, मराठा समाजाच्या अं, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह बांधून ते शासनाच्या नियंत्रणाने तिथं चालवण्यात यावे. मुलांच्या वसतिगृहाला श्रीमंत शहाजीराजे अं, भोसले मुलांचे वसतिगृह असं नामकरण करण्यात यावे. अं, मुलींच्या वसतिगृहाला अं, राजमाता जिजाऊ मुलींचे वसतिगृह तिथं नामकरण देण्यात यावे. इतर इतर वसतिगृहाला जे सुविधा आहेत शासनाची, ती सुविधा मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना वसतिगृह बांधून तिथं देण्यात यावे. आणि ज्या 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 लोकांचे अं, कुणबी प्रा- कुणबी पुरावे सापडलेत मराठा सम- समाज बांधवांचे, त्यांना त्वरित अ, कुणबी जात प्रमाणपत्र तिथं देण्यात यावे. मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतून कायद्याच्या चौकटीत बसणारं ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावे आणि च- धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं संपूर्ण अ, इतिहास हे शालेय श- शिक्षण तिथं शिकवण्यात यावे. या संदर्भात आम्ही अ, निवेदन दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हे सगळं अ, ऐकून घेतलेले आहे आणि पुढच्या आठवड्यात त्यांनी वेळ दिले या संदर्भावर बैठक घेऊन निर्णय घेण्यासाठी. जर एकोणतीस तारखेच्या आत जर निर्णय झाला नाही तर अ, सोलापूर जिल्ह्यातून एकोणतीस तारखेला करोडो अ, लाखोच्या संख्येने समाज बांधव मुंबईत दाखल होणार आहेत.